Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जमीन वारस प्रकरणात सात हजार रुपयांची लाच स्वीकारताना सिंदखेड राजा तहसील कार्यालयातील लिपिक आणि तलाठ्यास बुलढाणा येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने काल सायंकाळी रंगेहात अटक केली. खामगाव खापरखुटी येथील सज्जाचे तलाठी रावसाहेब काकडे यांच्याकडे सातबाऱ्यावर वारस चढविण्याचे प्रकरण प्रलंबित होते. संबंधित तक्रारदार हा मालक असून तलाठी काकडे आणि तहसील कार्यालयातील वर्ग एक लिपिक मनोज झिने यांच्यात आर्थिक देवाणघेवाणीमुळे हे प्रकरण रखडल्याचे होते. जमिनी संदर्भातील सर्व आवश्यक दस्तऐवज उपलब्ध असतानाही केवळ आर्थिक लाभाच्या उद्देशाने काम प्रलंबित ठेवले जात होते. त्यामुळे त्रस्त झालेल्या मालकाने या प्रकरणात बुलढाणा लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली. काल सायंकाळी एसीबीचे पोलीस उपअधीक्षक भागोजी चोरमोले यांच्या नेतृत्वाखाली एसीबीच्या पथकाने सापळा रचून तहसील कार्यालयाच्या मागे ठरलेली सात हजार रुपयांची लाच स्वीकारताना लिपिक मनोज झिने आणि तलाठी काकडे यांना रंगेहात पकडले. प्राथमिक चौकशी पंचनामा पूर्ण करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे तक्रारदार यांनी तक्रार दिली की त्यांचे व त्यांचे भाऊ आणि आई यांचे सामायिक जमीन असलेले क्षेत्र हे आईच्या नावावर वाटणीपत्र आधारे करण्यासाठी त्यांनी तहसील कार्यालय सिंदखेड राजा येथे प्रस्ताव सादर केलेला आहे व सदरचे आदेश करण्यासाठी तलाट आलोसे तलाठी रावसाहेब काकडे हे त्यांना लाच देण्यासाठी प्रोत्साहित प्रोत्साहन देत आहेत व तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक मनोज झिने हे लाचेची मागणी करत आहेत. अशी तक्रार आल्यावरून आम्ही तसे पडताळणी केली तक्रारीची. त्यामध्ये पडताळणीमध्ये लाचेचा लाचेला प्रोत्साहन व मागणी आल्याने सापळा लावला. काल दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी तलाठी कार्यालय व तहसील कार्यालय या ठिकाणी सापळा लावला असता तक्रारदारांना सोबत घेऊन तलाठी श्री रावसाहेब काकडे हे तहसील कार्यालयात आले आणि तहसील कार्यालयात तक्रारदार यांनी महसूल सहाय्यक मनोज झिने यांना लाच द्यावी असं प्रोत्साहन करून झिने यांना घेण्यास हे केले, प्रोत्साहित यांना देण्यास व झिनेंना घेण्यास प्रोत्साहित, लाच घेण्यास प्रोत्साहित केले आणि झिनेनी मागणी केलेली सात हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारल्यानंतर त्यांना सापळ्यामध्ये रंगेहात पकडण्यात आला. त्यानंतर पोलीस स्टेशन सिंदखेड राजा येथे लाप्रवीचे कलमान अंतर्गत म्हणजे ह्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियमाच्या कलमांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून त्यांना आरोप आलो दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरचा तपास हा आमचे लाप्रवीचे पोलीस निरीक्षक रमेश पवार हे करत आहेत. सदरची कारवाई ही आमचे लाप्रवीचे पोलीस अधीक्षक श्री जगताप साहेब, पोलीस अपर पोलीस अधीक्षक श्री शिंदे साहेब, परिक्षेत्र अमरावती यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे. तपास
जनतेला काय
आवाहन करण्यात येत आहे की शासकीय कामासाठी जर कुठल्या शासकीय कार्यालयामध्ये लाचेची मागणी होत असेल तर आपण मनामध्ये कुठलीही शंका न बाळगता आमचे जे दूरध्वनी क्रमांक आहेत लापर लाचलुचपत ब्युरो बुलढाणा यांचे झिरो बहा बहात्तर बासष्ट चोवीस पंचवीस अठ्ठेचाळीस व टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर कॉल करावा. त्याचबरोबर माझा वैयक्तिक नंबर पण मी दिलेला आहे, त्यामध्ये माझा नंब मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव बावन्न बावन्न झिरो एक अठ्ठ्याऐंशी यावर फोन करून आपली तक्रार सांगावी आणि लाप्रवी कार्यालयात येऊन तक्रार द्यावी.